नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत.
आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर.
टोमॅटो हे प्रमुख नगदी पीक आहे. महाराष्ट्रात जवळजवळ छत्तीस हजार हेक्टरवर या टोमॅटोची लागवड करण्यात येते. त्याचं उत्पादन जवळजवळ एक पॉईंट अठरा दशलक्ष टन असं उत्पादन आहे. उत्पादनाची सरासरी हेक्टरी तेहतीस पॉईंट वीस टन आहे. असं असताना या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नाशिक, पुणे, बीड, अहमदनगर, सांगली आणि सातारा जिल्ह्याच्या काही भागामध्ये टोमॅटोची मोठ्या प्रमाणावर लागवड होते. शेतकऱ्यांना एक लॉटरीचं पीक म्हणून शेतकरी या पिकाकडे सातत्यानं बघत आलेले आहेत. काही काही वेळेस याचे दर इतके हाय होतात, इतके उच्चांकी होतात की शेतकऱ्यांचा संपूर्ण काळच बदलून जातो. दोन हजार तेवीस साली अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळेस त्याचा दर विक्रमी झालेला होता. दोनशे रुपये किलोपर्यंत याचा दर गेलेला होता. लाखो रुपये यावेळेस शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पडलेले होते. परंतु त्याच वर्षी एक निचांकी असा दर म्हणजे जवळजवळ दहा रुपयाच्या खाली सुद्धा याचे दर काही काही वेळेस येतात आणि मग शेतकऱ्यांना याचा मोठा आर्थिक फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. यावेळेस आता सरासरी आपण आता सातत्यानं बघितलं तर सरासरी साडेआठशे ते अकराशे रुपये याचा प्रति क्विंटल दर आहे. म्हणजे आठ ते दहा रुपये किलोनी याची विक्री सध्या चालू आहे. परंतु तरी मोठं नुकसान सोसूनही शेतकरी मोठ्या प्रमाणावर सातत्यानं टोमॅटोची लागवड करतायत की आपल्याला कधी ना कधीतरी याचा उच्चांकी दराचा फायदा होईल आणि आपलं नसीब पालटेल. चला तर मग आपण पाहूया हा जो टोमॅटोचं पीक आहे जे शेतकरी एक प्रकारे आशेच्या दृष्टीनं त्याच्याकडे पाहतायत, त्याच्या लागवडीला आता मोठा जोर आलेला आहे. मोठ्या प्रमाणावर लागवडी सुरू आहेत, अनेक लागवडी झालेल्या आहेत. दोन हंगामामध्ये खरीप, रब्बी आणि उन्हाळी हंगाम अशा तिन्ही हंगामामध्ये याची लागवड शेतकरी करत असतात. आता या ठिकाणी उन्हाळी हंगामाची लागवड सुरू झालेली आहे. परंतु ही जर लागवड होत असली तरी सुद्धा त्याचं येणारं जे पीक आहे ते पावसाच्या तोंडावर येतं आणि त्यावेळेस हे शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. काही भाग हा पावसामुळे जातो, बुरशीमुळे जातो आणि मग काही वेळेस शेतकऱ्यांना अशाही परिस्थितीमध्ये ज्यांचे टोमॅटो चांगले आहेत त्यांनाही दर चांगला मिळतो. यामध्ये दराची अनिश्चितता आहे.
मोठा फायदा तर कधी मोठा तोटा शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. दर्जेदार बियाण्याची उपलब्धता होत नाही. मजुरांचाही फार मोठा प्रश्न टोमॅटोच्या शेतीमध्ये काम करण्यासाठी आहे. त्याचबरोबर दराची अनिश्चितता आहे. अशा प्रकारच्या संकटांना, अशा प्रकारच्या समस्यांना तोंड देत देत शेतकरी सातत्यानं टोमॅटोची लागवड करताय आणि एक नगदी पीक आपलं आयुष्य बदलेल या आशेवर शेतकरी टोमॅटोचं पीक करतो. चला तर आपण पाहू, माहिती घेऊया या टोमॅटोच्या पिकाबाबत.
आपण आता संदीप कदम यांच्या टोमॅटोच्या क्षेत्रामध्ये आहोत. एक आठ ते दहा दिवसापूर्वी त्यांनी या ठिकाणी टोमॅटोची लागवड केलेली आहे. खरं तर आता लागवडीचा हंगाम सुरू झालेला आहे. संदीप कदम गेले अनेक वर्षापासून टोमॅटोचं पीक घेत आहेत, तर त्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याकडे माहिती घेऊ. नमस्कार साहेब, काय सध्या काय लागवडीची काय परिस्थिती आहे?
नमस्कार. लागवड आहे भरपूर प्रमाणात.
कुठल्या हे आता आपण या ठिकाणी कुठली व्हरायटीची लागवड केलेली आहे?
आम्ही आर्यमान.
अरे मग आता ही जी आपण बघतो की आता अलीकडं लोक मल्चिंग पेपरचा मोठ्या प्रमाणावर वापर करतात. आपण बघितलं की सगळीकडे आता लागवड जे होत आहेत ते सगळ्या मल्चिंग पेपरवरच होत आहेत. तर काय साधारण त्या मल्चिंग पेपरचा
प्रमाण कमी पडतं म्हणजे असं, आणि ओलावा राहतो आतमध्ये, आणि तणाचं तणाचं तणासाठी एक संरक्षण होतं मल्चिंग पेपरमुळे.
हां तणा तण तणासाठी साधारण आपण बघितलं की पूर्वी लोक ज्या लागवडी कर करत असतात त्याचा आणि ह्या मल्चिंग पेपरच्या उत्पादनामध्ये काय फरक पडतोय साधारण?
भरपूर फरक पडतो.
किती टक्के साधारण, किती काय साधारण जर एकरी तुम
एकरे नाही म्हणलं तरी दीड हजार कॅरेट तरी निघतं मल्चिंग पेपरवर, म्हणजे दीड हजारापेक्षा प्लस जाते.
हां आणि अगोदरच्या ह्याच्यावर बरं, आणि अगोदरच्या ह्याच्यावर किती?
अगोदरच्या ह्याच्यावर काय आठशे नऊशे कॅरेट निघायचे इथले.
आता आपण बघतो की टोमॅटोचं पीक असं तसं तरी जितकं तुमचं नियोजन व्यवस्थित असेल, नियोजन तंत्रशुद्ध असेल, नियोजन नेमकं केलेलं असेल तर मात्र मग तुम्हाला या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होते. तर आता जे या ठिकाणी जे तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की कशा पद्धतीने लागवड केली पाहिजे आणि त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे लागवडीचे लागवडीच्या संदर्भामध्ये?
लागवडीच्या अगोदर काय होते, ड्रीप हे हातरून घ्यावं लागतं, बेड काढावं लागतात, बेडमध्ये बेसळ डोस भरावा लागतो. बेसळ डोस भर भरल्यानंतर आपले जे लॅटर असतात ड्रीपच्या त्या हातरून घ्यावं लागतात.
हां
नंतर त्याच्यानंतर मग ते मल्चिंग पेपर टाकून घ्यावं लागतो त्याच्या त्याच्यावरती. मल्चिंग पेपर टाकल्यानंतर लागवड करायच्या अगोदर दोन दिवस पाणी सोडावं लागतं.
हां
मल्चिंग पेपर टाकल्यानंतर दोन दिवस अगोदर पाणी सोडून ओलावा करावा लागतो, थंडगार जमीन करावं लागते, त्यातली गरम वाफ निघून जाते. आणि लागण केल्यानंतर मग दोन ते तीन दिवस, तीन ते चार दिवस पाणी द्यायचेच नाही. लागण लागण लागणीच्या दिवशी एक पाणी द्यायचं, त्याच्यानंतर पूर्ण स्टॉप.
म्हणजे तीन ते चार दिवस पाणी द्यायचं नाही. चार दिवसांनी मग आपण आळवणी करतो पहिली. आळवणी केल्यानंतर मग पाण्याचं नियोजन आपलं तास ते दोन तास सोडायचं मग.
रोज दररोजचं आहे.
हा, मग तास दोन तास आपल्या प्रमाणानुसार ओलीनुसार आपण चेक करून त्यानुसार सोडतो. मग
बेसळ डोस दुसरं सुरुवातीला कुठला वापरता तुम्ही? ला
बेसळ डोसा आम्ही आता साधारणतः नऊ चोवीस चोवीस, परत त्यात मे बाकीचे बी खते असतात, मे सगळे मिक्स डोस असतो आमचा. म्हणजे बुरशीनाशक असते, त्यात थायग्रीन असते, पुन्हा ते आपले ते ह्या ह्या जे मॅग्नेशियम असते, हे असे सगळे मिक्स डोस आम्ही त्यात वापरतो.
बुरशीनाशक. ओके. त्याच्याबरोबर आपण शेणखत किंवा गांडूळ खत याचा वापर करतो.
हो, शेण शेणखत वापरतो, मळी वापरतो आम्ही. त्याच्या अगोदर म मळी शेणखत वापरलेलं आहे.
हां, म्हणजे त्या हां
तसा खर्च भरपूर आहे. जरी नाही म्हणलं तरी एकरी दीड ते पावणे दोन लाख रुपये कमीत कमी खर्च येतो. दीड ते पावणे दोन लाख रुपये एकरी खर्च येतोच.
साधारण आता तुम्ही सांगितलं की
आता एका कलमासाठी ना आम्हाला एक रुपया साठ पैसे मोजावे लागतात.
म्हणजे कलमाची किंमत एक रुपया.
हो,
साधारण एकरी किती कलमं लागतात?
एकरी साधारणतः आठ ते साडेआठ हजार कलम लागतात.
बर. साधारण आता ही लागवडीचा खर्च जोपर्यंत आता तुम्ही आता ही आळवणीवर तुमचा प्लॉट आलेला आहे तर तोपर्यंतचा एकरी खर्च किती होतो आळवणीपर्यंत येणारा खर्च?
हो, आळवणीपर्यंत खरा येणारा खर्च बघा, बेसळ डोस येतो, ते मल्चिंग पेपर बावीसशेला बंडल मिळतो.
तर एका बंडलमध्ये साधारण किती?
एका बंडलमध्ये साधारणतः एकरी नऊ ते दहा बंडल लागतात
ओके. हां
मल्चिंग पेपरचे. परत हाताळणं म्हणजे ते हातरून घेण्यासाठी तो खर्च वेगळा राहतो. तो आठ एक हजार रुपये तो मजुरांसाठी जातो खर्च, आठ नऊ हजार रुपये जातात ते.
हां, मजुरांचा खर्च. आता आता आपण बघितलं की हा जो टोमॅटोचं पीक आहे तसं शास्त्रशुद्ध करावं लागतं. त्याला फवारणी कुठल्या घ्यायच्या, त्याही करा, खत कुठलं द्यायचं, कशा पद्धतीने लागण करायची, तर यासाठी कुशल कामगारांची आवश्यकता आहे का, किंवा कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये जर लागवड करणारा जो शेतकरी आहे तो कशा पद्धतीने हुशार असला पाहिजे, त्यांनी काय दक्षता घेतलेली असली पाहिजे?
दक्षता म्हणजे ना, लागवड केल्यापासून तो पाचव्या दिवसापासून त्याचं काम चालूच झाले.
हां,
उदाहरणार्थ म्हणजे आळवणी करणे, परत दुसरी आळवणी तीन, पहिली आळवणी पाचव्या दिवशी करतो, दुसऱ्या आळवणी त्याच्यानंतर तीन दिवसाच्या गॅपमध्ये दुसऱ्या आळवणी करावं लागते. नंतर एक फवारणी मारावं लागते, बेनियो मारावं लागतं, नाहीतर आपली एक साधी कुठली कीटकनाशक किंवा ते नागाळीसाठी बी मारावं लागते आपल्याला. मग तिथून पुढे आठ आठ दिवसाला फवारण्या चालूच राहतात आपले.
एकंदर आपण जर टोमॅटोचं पीक बघितलं तर त्या पिकाच्या पूर्ण आयुष्यमानापैकी किती फवारण्या साधारण करावं लागतात एकंदर सर्व, की जोपर्यंत आपल्याला पीक हाताशी येते आणि आपला पहिला तोडा सुरू होतोय तोपर्यंत?
सर्व लागण केल्यानंतर नाही पहिला तोडा आपला साधारणतः साठ ते पासष्ट दिवसांनी येतो.
बरोबर, दोन महिन्यात. हां हां
तोपर्यंत आपल्याला आहे ना ना टोमॅटो चालू म्हणजे फवारणीची वेळ म्हणजे लागण केल्यानंतर नाही ना आपला प्लॉट दोन महिने दोन महिन्यानंतर चालू होतो. दोन महिन्यानंतर चालू नाही ते तिथून पुढे आपण जसं आपण त्याला जपल तेवढा तो जास्त वेळ चालणार.
जास्त दिवस टिकतो. हां
हां, मग तिथून पुढे दोन महिने चालतो कमीत कमी.
हां, म्हणजे एकंदर चार महिन्याचं चार महिन्याचं पीक आहे.
मग हे असं चार महिने, हां चार महिन्याचं पीक आहे.
हां हां
मग चार महिन्यात नाही म्हणलं तरी दहा ते बारा फवारण्या होत्यात वरच्या.
बा
आणि परत ड्रीपद्वारे आपण प्रत्येक पाण्याला ड्रीपमधून पाणी सोडून देणार, औषध सोडून देतो पंपाद्वारे.
औषध बाकी. साधारण आता आपण बघतो की बाजाराची जी बाजाराची अनिश्चितता असते नेहमी. टोमॅटोचं पीक म्हणजे अनिश्चित बाजार, कधी लॉटरी लागल्यासारखे पैसे मिळतात, कधी बघतो आपण की ते त्याच्यात जास्त पैसे शेतकऱ्यांना उत्पादन पण मिळत नाही. परंतु जर शेतकऱ्यांना परवडायचं असेल की बऱ्यापैकी की खूपच पै फायदा झाला पाहिजे, शेतकरी तसा कधी विचार करत नाही, तर साधारण कशा पद्धतीनं किती दराने हे टोमॅटोची विक्री झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना एका एकरामध्ये किती पैसे मिळाले पाहिजेत?
नाही नाही, साधारणतः कमीत कमी आम्हाला तीनशे रुपये प्रमाणे दर मिळाला पाहिजे, कमीत कमी.
म्हणजे तीनशे रुपये कॅरेट.
हा, तीनशे रुपये कॅरेटला दर मिळाला पाहिजे सर्वात कमी म्हणलं तर.
हां
त्यानंतरनीच कुठेतरी दहा पाच शिल्लक राहतात खर्च अर्च जाऊन, मग त्याच त्याच्या खाली भांडवल निघणं मग मुश्किल होतं.
हां, मग तीनशे रुपयाच्या खाली जर दर आला तर मग मात्र
मग दो
साधारण आता तुम्ही किती वर्षापासून
आम्ही आता तरी तीस पस्तीस वर्ष झाले करतोय टोमॅटो.
साधारण आता जर बघितलं तीस पस्तीस वर्षाचा तुमचा मोठा अनुभव आहे या टोमॅटोच्या पिकातला, तर एकंदर सर ॲव्हरेज काढलं आपण सगळं पिकांचं आत्तापर्यंत केलेलं पिकं असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला जास्त वेळा फायदा झाला का तोटा झाला, काय झाला?
समजा चार चार पिकांना फायदा झाला तर आठ पिकं लॉसमध्ये जातात, असं बी होतं.
वा हां
म्हणजे म्हणजे दोन वर्ष फायदा झाला तर दोन वर्ष तोट्यात बी जाते, आणि कधी कधी तीन वर्ष बी तोट्यात जातात, म्हणजे असे लगातार. मग सर्वच पिकांना असा बाजार समतोल येत नाही.
हां.
कधी एका दोन वर्ष पिकांना बाजार मिळाला तर चार वर्ष आपल्याला कमी रेटमध्ये बी द्यावा द्यावा लागतो टोमॅटो, कधी कधी तर ज्यूसला बी द्यावा लागतो मग.
आता आपण बघतो की काहीची लागण पंधरा ऑगस्टच्या दरम्यानची लागण असते, पंधरा ऑगस्टला.
हो,
ही आता तुम्ही उन्हाळ्यामध्ये सा उन्हाळा पावसाळा अशी लागण असते.
हा, उन्हाळा पावसाळा.
तर साधारण तुम्ही कुठल्या हंगामामध्ये जास्त लागवड करता आणि शेतकऱ्यांनी कुठल्या हंगामामध्ये लागवड करणं शेतकऱ्याला आत्तापर्यंत तुमच्या अनुभवानुसार फायदेशीर ठरलेलं आहे?
कसं आहे, ज्याचे त्याचे लिमिट आहे, म्हणजे ज्याचं त्याचं क्षेत्र म्हणजे विभागणे झाल्यागतच उदाहरणार्थ, म्हणजे ज्याचा त्याचा सीझन असतो.
बरोबर
आता आमचा सीझन हा एप्रिल एंडिंगच्या नंतर चालू होतो, ते आपला ऑगस्टपर्यंत एंड होतो आमचा, ऑगस्ट ऑगस्ट एंड पर्यंत चालतो आमचं.
बरोबर. हां, हे टोमॅ टोमॅटो आता आता लावलेलं.
हो, हे टोमॅटो, हे आर्यमानचे टोमॅटो आता आता पंधरा एप्रिल म्हणजे वीस एप्रिल नंतर लागणी चालू होतात आमच्या.
हां,
वीस एप्रिलच्या नंतर लागणी ते पाच मे पर्यंत लागणी होऊन जातात आमच्या.
साधारण आपण बघतो की लागवडी बघतो, आता मी परिसरामध्ये फिरतोय तर ह्या लागवडीची शेतकऱ्यांची धांदल सुरू आहे. आता लागवडी काही करतायत, काही काहींच्या तुम्ही बघितलं की दहा दिवसात झाल्यात, पंधरा दिवसाच्या लागवडी झालेल्या आहेत. तर साधारण कोणत्या हंगामातला शेतकरी जास्त प्रमाणात या पद्धतीनं लागवड करतोय, तुमचा अनुभव काय?
आता सध्या तरी कसं होतंय, ह्यो हंगाम ह्यो आमचा हंगाम हा म्हणजे एप्रिल ते एप्रिल वीस एप्रिलच्या पुढे हा हंगाम हा चालूच होतो, म्हणजे पंधरा एप्रिलच्या नंतर, म्हणजे काही ठिकाणी पंधरा एप्रिल नंतर लागणी चालू होतात आणि ह्या हंगामात भरपूर लागणी असतात.
हां हां हां.
त्यामुळे हाच हंगाम भरपूर म्हणजे क्षेत्रात पसरलेला आहे म्हणजे आमच्या दृष्टीने तर, कारण का ते निसर्गावर अवलंबून आहे पुढं.
मग मग आता हा हे साधारण जून महिन्याच्या सुरुवातीला हे टोमॅटो अं, जूनच्या एडिंगला चालू होणार.
जूनच्या एंडिंगला चालू होणार. जूनच्या एंडिंगला साधारणतः वीस पंचवीस जूनच्या टायमिंगला चालू होणार, पंचवीस जूनच्या दरम्यान.
मग तो पंचवीस जूनच्या वेळेस सुरू होतो, त्यावेळेस पाव पावसाचा हंगाम सुरू होतो, पाऊस सुरू होतो.
हां, तोपर्यंत पावसाचा हंगाम चालू होतो, त्यात
मग त्या पावसाचा त्या ह्याच्यावर पिकावर काय परिणाम होतो का किंवा
होतो ना. त्याच्यानंतर बुरशीचा अटॅक होतो, रोगरायांना किंवा जमिनीतून पाणी उपळायला सुरुवात होती.
हा.
पाऊस जास्त झाला तर मग टोमॅटो जाण्या वापालत्यात, मग टोमॅटो कमी जास्त म्हणजे प्रमाण त्या गटबी होती.
हा म्हणजे तो एक रिक्सच आहे तुमची, म्हणजे हा हिला ह्या हो ह्या हंगामाची जी लागवड आहे ती रिक्स आहे की जी पावसात जर जास्त प्रमाणात पाऊस झाला तर मग मात्र पिकांना धोका निर्माण होऊ शकतो.
नैसर्गिक. जास्त पाऊस झाला तर धोका होतो, निम निम्म्याने बिघट बस होऊ शकते त्यात.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.